नमस्कार मित्रांनो, Knowledge first तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भाषण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिन आणि शिवस्मरण, स्वराज्य ते स्वातंत्र्यापर्यंतचा प्रवास. व्यासपीठावर विराजमान आदरणीय मान्यवर, हृदयातून वंदनीय माझे शिक्षकगण आणि माझ्या भारतमातेच्या तेजस्वी सुपुत्रांनो, जय हिंद. आजचा दिवस म्हणजे एक स्वप्न साकार झाल्याचा सण, एक लढ्याचा विजय, एक स्वातंत्र्याचा जयघोष. आज आहे आपला स्वातंत्र्य दिन. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 या दिवशी भारतमातेला पारतंत्र्याच्या बेड्यांतून मुक्ती मिळाली आणि त्या स्वातंत्र्याच्या तेजस्वी यात्रेला हजारो वर्षांचा इतिहास आहे. आणि त्या इतिहासाचा पहिला क्रांतिदीप ज्याने प्रज्वलित केला तो होता माझा राजा, तुमचा राजा, आमचा अभिमान, छत्रपती शिवाजी महाराज. सांगा पाहू, कोण होता तो राजा जो जनतेसाठी रडलाही आणि लढलाही? कोण होता तो राजा जो धर्म, जात, भाषा, लिंग या पलीकडे जाऊन रयतेच्या हक्कांसाठी तलवार उपसणारा होता? तो एकमेव होता छत्रपती शिवराय. शिवरायांनी केवळ किल्ले जिंकले नाहीत, ते मने जिंकली. त्यांनी तलवारीने नव्हे तर नीतीने स्वराज्य निर्माण केलं. ते रयतेचे राजा नव्हते, ते रयतेचे रक्षक, सखा आणि न्यायाधीश होते. ज्यावेळी हिंदुस्थानच्या भूमीवर मूठभर परके राज्य करत होते, तेव्हा शिवरायांचा भगवा ध्वज सह्याद्रीच्या कड्यावर डौलाने फडफडत होता. शिवरायांनी दाखवले की सत्य आणि स्वाभिमानासाठी तलवार उपसणे ही सुद्धा सेवा असते. माझ्या राजाच्या स्वराज्य स्वप्नावरच आजचा भारत उभा आहे. त्यांच्या न्यायनीतीवरच आजच्या संविधानाचे बीज रुजले आहे. त्यांच्या शौर्यतेवरच हजारो स्वातंत्र्य सैनिक प्रेरित झाले. मरण एक दिवस निश्चित आहे, पण स्वातंत्र्यासाठी मरणे हे अमरत्व आहे. ही शिकवण शिवरायांकडून भगतसिंगांपर्यंत पोहोचली. झाशीच्या राणीपासून सुभाषचंद्र बोसांपर्यंत पसरली. आज आपण झेंडा फडकवतो, स्वातंत्र्याचे गीते गातो, पण आपल्याला खरे स्वातंत्र्य मिळाले का? अजूनही जात, धर्म, भाषा, प्रांत यावरून फूट पाडली जाते. अजूनही गरिबांचा आवाज दाबला जातो. अजूनही स्त्रीला समानतेसाठी लढावं लागतं. म्हणूनच आज 15 ऑगस्टला फक्त आनंद साजरा करायचा नाही, तर छत्रपती शिवरायांचे विचार, त्याग, शौर्य आणि राष्ट्रभक्ती यांचे स्मरण करायचं आहे.
हेच ते क्षण आहेत जेव्हा ठरवायचं आहे, आपण स्वाभिमानी आहोत का? आपण न्यायप्रिय आहोत का? आपण एकमेकांसोबत रयतेसारखं वागतो का? छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे स्वराज्याचा आत्मा. स्वराज्य म्हणजे देशप्रेम, कर्तव्य, नीतिमत्ता आणि समतेचं राज्य. मित्रांनो, आज मी आणि तुम्ही जर शिवरायांसारखी जिद्द, शिस्त आणि कर्तव्यनिष्ठा अंगीकारली तर हाच भारत पुन्हा सोनेरी युगात पोहोचेल. शेवटी एवढंच म्हणतो, नाही विसरणार कधी शिवरायांचा ताठ मस्तक असलेला तेजस्वी चेहरा. नाही विसरणार त्यांचा धर्मसंवर्धक, श्रीरक्षक, शूर पराक्रमी झंझावात. नाही विसरणार त्यांच्या स्वराज्यासाठीचा झगडा. राजे, तुमचं अस्तित्व आमच्या श्वासात आहे. तुमची प्रेरणा आमच्या रक्तात आहे. तुमचं नाव घेतलं की मनात क्रांतीची ज्वाला पेटते. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.